या दुसऱ्या सत्रातील आपल्या कवितेचं शीर्षक आहे, गुरुसंगाती शिष्यरूपी अवतरू. जन्म घेतला जननी उदरी, प्रथम चरण तियेचे धरू. जन्म घेतला जननी उदरी, प्रथम चरण तियेचे धरू. बोलण्या चालण्या हसमुख शिकवी, आई हाच पहिला गुरु. गुरुसंगाती शिष्यरूपी अवतरू. शिक्षक समर्थ धडा शिकविण्या, शाळेत जाऊन अभ्यास करू. शिक्षक समर्थ धडा शिकविण्या, शाळेत जाऊन अभ्यास करू. शब्दा शब्दातून वेचू विद्या, साऱ्या जगती ज्ञानी ठरू. शब्दा शब्दातून वेचून विद्या, साऱ्या जगती ज्ञानी ठरू. गुरु संगाती शिष्यरूपी अवतरू. वारा अग्नी आणिक जल हे, असती बलवान तया पुढे ना सरू. वारा अग्नी आणिक जल हे, असती बलवान तया पुढे ना सरू. निसर्गाचे हे सारे नियम पाळून, निसर्गाचे हे सारे नियम पाळून, स्वतःसह इतरांना महाप्रळयी सावरू. गुरु संगाती शिष्यरूपी अवतरू. सत्य असत्य मार्ग जो दाखवी, सत्य असत्य मार्ग जो दाखवी, तो तर आपुला केवळ गुरु. सत्य असत्य मार्ग जो दाखवी, तो तर आपुला केवळ गुरु. ज्ञानदिव्यांच्या तेजप्रकाशी हात धरुणी, ज्ञानदिव्यांच्या तेजप्रकाशी हात धरुणी, सन्मार्गावर चालवितो तो सद्गुरू. सन्मार्गावर चालवितो तो सद्गुरू. गुरु संगाती शिष्यरूपी अवतरू, गुरु संगाती शिष्यरूपी अवतरू. धन्यवाद.